गुड मॉर्निंग मित्र हो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आपण पोहोचलेलो आहोत किल्ले रायगडावरती आणि आज किल्ले रायगडावर जाताना चालत जायचं आहे आणि माझ्या पाठीमागे दिसतंय ते टकमुक टोक आहे आणि हा सगळा जो माझ्या पाठीमागचा व्ह्यू दिसतोय तो किल्ले रायगडाचा आहे. अनेक पर्यटक इथे आहेत महाराष्ट्रभरातून आणि विविध भागातून लोक येत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रायगडाचं पूर्ण दर्शन घेणार आहोत आणि तेही चालत जाणार आहोत. आणि माझ्यासोबत आहे शिव. आम्ही आताच चालण्यासाठी प्रेरणा मिळावी यासाठी शिवाजी महाराजांची राजमुद्रा आणि एका बाजूला शिवाजी महाराजांचं चित्र असलेला त्याला आवडलेलं हे लॉकेट घेतलंय आणि आता आम्ही गडावरती निघालेलो आहोत. चालत जाणार शिव? हां, ओके, चला. नाही नाही, ते मग नंतर तिचं बाळ होतं छोटं घरी, त्याच्यासाठी ते.
वाढली का सांगा सांगा ना, वाढली वाढली का?
हो, नंतर मग आता किती वर्ष झाली.
बाजारला दूध घ्यायला गेलती तेव्हाच वाढली. अजून बाळ पुन्हा कोणी सांभाळलं? कोणी सांभाळलं?
आणि आज आपण इतक्या निवांत रायगड बघतोय की सगळा दिवस अख्खा रायगडासाठी. खरं म्हणजे वरती गेल्यानंतर एवढी ठिकाण आहेत रायगडावरती, काय बघायचं आणि काय नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तरी देखील संपूर्ण रायगड बघण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
हिच्यात काय करीत होते शिवाजी महाराज?
नाही महाराज इथे कुठं थोडं रस्त्यात कधीतरी थांबायचे.
काय बाय, पाय दुकानात का?
पाय दुखतायत का विचारतायत, सांग. दुखतायत का?
नाही म्हणाले.
दुखत नाही त्याचे, तो शिवरायांचा मावळा आहे. आणि आपण जिथून चालायला सुरुवात केली ते ठिकाण आता अगदी चिमणीसारखं बारीक दिसत आहे. खाली समोर दिसतोय तोच पश्चिम कडा आहे, ज्या कड्यावरून हिरकणी उतरली होती. आणि गडावर जाणारे हे रस्ते आहेत, आपण बघतो आहोत. आपण गडावर चढायला सुरुवात केली ते ठिकाण आणि चित्त दरवाजातून आपण असं वरती आलो इथंपर्यंत अशा पद्धतीने.
तुम्ही धरतात का?
आणि आता आपण असं चाललेलो आहोत. शिवाजी राजांची किती दूरदृष्टी असेल आणि खरोखरच आज त्यांच्या हिरोजी इंदलकर नावाच्या बांधकाम प्रमुखाची आठवण हे सगळं बांधकाम बघताना पाहायला मिळते. एका दूरदृष्टीच्या रयतेच्या राजाचं स्वराज्य आणि त्या स्वराज्याची राजधानी किती वैभवशाली असेल, त्या वैभवाच्या त्या प्रेरणेच्या खुणा आजही आपल्याला रायगडाच्या या उत्तम अशा बांधकामातून पाहायला मिळतात. आता आपण बरचसं वरती आलोय. शिव माझ्यासोबत चालत आहे. आज बिलकुल तो पूर्णपणे चालतोय आणि आता पायऱ्या संपलेल्या आहेत. असा आता सरळ रस्ता लागलेला आहे. बरेच जण सांगतात रायगड चढायला कठीण आहे. निश्चित कठीण आहे, तो भक्कम आहे, बुलंद आहे, परंतु तुमच्याकडे ऊर्जा असेल, ताकद असेल, क्षमता असेल आणि शिवाजी राजांच्या विचारावरचं हे प्रेम तुम्हाला आपोआप गडावरती घेऊन येतं.
बाबा, इथे नदी आहे.
खरं म्हणजे अजून बराचसा गड आहे.
बाबा, हे कशाची नदी?
ती नदी नाही, दरी आहे खोल, पलीकडे टकमक टोक आहे. आणि आता आपण पश्चिमी कड्याच्या बाजूला पुढे आलेलो आहोत. तुम्हाला मी पश्चिम कडा देखील दाखवणार आहे, जिथून हिरकणी आपल्या बाळासाठी गड उतारली आणि तिचा पराक्रम, तिचं मातृत्व बघून छत्रपती शिवाजी महाराज उद्गारले होते, जोपर्यंत अशा हिरकणी माता आहे तोपर्यंत स्वराज्यात मावळ्यांची कमी पडणार नाही. अशा धाडसी माता याच महाराष्ट्रात झालेल्या आहेत. धाडसी मावळे आणि आपले परमप्रिय परमप्रतापी छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांची स्वराज्याची राजधानी. खरंच मित्र हो, एकदा तरी तुम्ही रायगडला या, राजधानीवर या, चालत या. खरं म्हणजे मला पुन्हा पुन्हा रायगडला येण्याचा मोह होतो. आपोआप पावले इकडे वळतात आणि अनेक किल्ले आहेत, परंतु रायगड विशेष अप्रतिम आहे. रायगडाचं वर्णन बखरीमध्ये आलेलं आहे आणि तो सर्वश्रेष्ठ, जगातला सर्वश्रेष्ठ किल्ला रायगड आहे. अशा पद्धतीने आपण आता बरेचसे पुढे आलेलो आहेत आणि पुन्हा एकदा पायऱ्यांचा प्रवास आता सुरू होतोय आणि या सगळ्या पायऱ्या सर करून आपण थोड्याच वेळात गडावरती जाणार आहोत. गडावरची सगळी महत्त्वाची ठिकाणं तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. शिव थकलास? चल लवकर. आणि त्याने पूर्णपणे आज गड पायी सर करण्याचा निश्चय केलेला आहे. त्यामुळे खरंच त्याला सुद्धा माझा जय शिवराय, शिवला सुद्धा, कारण असा शिवाजीराजांचा मावळा खरोखरच शिवकाळात असायला पाहिजे होता हा देखील, परंतु आज त्याला शिवाजी महाराजांचे हे प्रेम ऊर्जा तिथपर्यंत घेऊन चालली. थकलास का? नाही थकला, बघा नाही शब्द येतोय त्याच्याकडून. आणि आता आपण पुढे चाललेलो आहोत. चला, असंच जर बोलत राहिलो तर गडावर चढायला उशीर होईल. आता थोडासा वेग घेतो आणि पटकन आपण गडावरती पोहोचूया. हो, माझा मुलगा आहे छोटा, शिवेंद्र नाव आहे त्याचं, पण त्याला आम्ही शिव म्हणतो लाडाने. वाव, वाह, खूप छान वाटतंय आज गड सर करताना.
कशाचा वास येतोय?
हे पानं वाळलेत ना, त्या झाडांच्या पानांचा वास येतोय. आणि पुन्हा एकदा पायऱ्या संपलेल्या आहेत आणि पुन्हा एकदा सरळ सुंदर असा रस्ता लागलेला आहे. आता अलीकडे हे लोखंडाचे बॅरिगेट्स इथे आहेत, परंतु त्या काळात किती धाडसी मावळे असतील आणि एवढी महत्वाची माणसं रायगडावरती राहत होती. त्या काळातली या देशाची राजधानी रायगड, आजही त्या रायगडाचं वैभव आणि मी तुम्हाला दाखवणार आहे आता अशा अप्रतिम ठिकाणी जिथे मातृत्वाचा जागर घडला आणि पराक्रमाचा विजय झाला, त्या हिरकणी टोकाच्या परिसरात आपण आहोत. बघितलं तरी अंगावरती थरकाप उठतो. त्या हिरकणी टोकावरून, पश्चिम कड्यावरून हिरकणी कशी उतरली असेल ह्याची कल्पना न केलेलीच बरी. कल्पनेच्या पलीकडचा पराक्रम, कल्पनेच्या पलीकडचं प्रेम आणि कल्पनेच्या पलीकडचं मातृत्व. रायगडाने पराक्रम दिला, मातृत्व दिलं. रायगडाने महाराष्ट्राला प्रेरणा दिली, नाविन्य दिलं, अनेक शोध दिलेत रायगडाने. रायगडच्या या पुण्यभूमीत येऊन त्याचे आपल्याला वारंवार साक्ष होते. बघतो आता आपण, अतिशय सुंदर रस्ता आहे. ज्या रस्त्याने मी चालणार आहे आता तो असा रस्ता आहे. एका बाजूने कडा आहे आणि बाजूला बघितलं तर खोल दरी आहे, पण भीतीचा लवलेशही मनात निर्माण होत नाही. इतका विशेष प्रेम रायगडचं हे प्रेम आपल्याला गडापर्यंत घेऊन जातं. अनेक शाळेचे विद्यार्थी देखील आज या मोहिमेमध्ये आहेत आणि गड बघतायत. अगदी काही क्षणात आपण हिरकणीचा जो पश्चिमी कडा, हिरकणी बुरुज महाराजांनी त्यानंतर बांधला होता, जिथून कुणी येऊ नये, त्या हिरकणी बुरुजाचं दर्शन आपल्याला घ्यायचं आहे. मी तुम्हाला कॅमेरा फ्लिप करून दाखवतो. जेव्हा हिरकणी बुरुज तर खूप वरती आहे अजून ह्याच्या, आणि इथून हिरकणी अशा पद्धतीनं खाली हिरकणीवाडी नावाचं गाव आहे. कशी गेली असेल ह्या हिरकणी बुरुजावरून,
हिरकणी
कल्पना केलेलीच बरी, कारण कल्पनेच्याही पलीकडचं हे सगळं आहे.
हिरकणी आहे ना, हिरकणी आहे ना, ती हिरकणी गावाच्या नावाची कसं काय पडली?
मग तिचं नाव हिरकणी होतं म्हणून त्या गावाला नाव पण हिरकणीवाडी दिलं. तर आपण ही झोपडी बघितलेली ना, आता रायगडवरती पुन्हा आपली ती परिक्रमा चालणं आता सुरू झाली. घेऊन ये. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की. सगळे मावळे गडावरती निघालेले आहेत आणि अतिशय मोठा जोश आणि उत्साह आहे. कुठल्या शाळेतून आलाय? धाराशिवून आलेले आहेत. वाशी विजोरा, डॉक्टर खोशे सरांच्या गावचे. डॉक्टर खोशे सर, आपण जर व्हिडिओ बघत असाल तर ही सगळी तुमच्या गावची मंडळी, शिक्षक बंधू आणि हे सगळे विद्यार्थी आहेत. काय थकल्यासारखं वाटतंय का? काय वाटतंय, कसं वाटतंय? ऊर्जा येते? महाराजांचा इतिहास आठवतोय? बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. वा, हे बघा बाळांनो, तुम्हाला दाखवतो. हा पश्चिमी कडा आहे, जिथून हिरकणी उतरली होती तो पश्चिमी कडा आहे. कल्पना करा कशी उतरली असेल एक आई आपल्या लेकरासाठी 375 वर्षापूर्वी. आणि मग त्या ठिकाणाहून शत्रूही उतरू शकतो म्हणून शिवाजी महाराजांनी तिथं बुरुज बांधला आणि त्याला नाव दिलं हिरकणी बुरुज, जो मातृत्वाची आणि पराक्रमाची साक्ष देतो. आपला इतिहास महान आहे. या इतिहासाची साक्ष ठेवून सगळ्यांनी जीवनात काम करा. आजच्या काळातले शासनातले प्रशासनातले गड जिंका. कलेक्टर होणं म्हणजे रायगड जिंकणं आजच्या काळात. करणार? बोला छत्रपती शिवाजी महाराज की.